नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बावीस जानेवारीला Ayodhya मध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होणार आहे आणि राम मंदिरामध्ये हा जो सोहळा होणार आहे त्यासाठी विविध मान्यवरांना देशभरात निमंत्रणं पोचलेली आहेत. अजूनही त्याची त्या संदर्भातली प्रक्रिया जी सुरू आहे, पण या निमित्ताने चार जी पीठं आहेत तिथल्या शंकराचार्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही असं कळवलेलं आहे आणि त्यातून वेगवेगळ्या प्रकारची चर्चा, वेगवेगळे मुद्दे समोर यायला लागलेले आहेत. विशेषतः काही लोकांना याचा प्रचंड आनंद झालेला आहे. हा कोणाला आनंद झाला आहे तर ज्यांना हा एकूणच सोहळा जो आहे राम मंदिराचा सोहळा याविषयीच कोणत्याही प्रकारची आस्था नाही, कोणत्याही प्रकारची श्रद्धा नाही, त्यांनी सातत्याने त्याला विरोध केलेला आहे की कशाला राम मंदिराचं उद्घाटन, हा फक्त निवडणुकीसाठी केलेला प्रयत्न आहे वगैरे वगैरे बोलणारे लोक आज शंकराचार्यांचा कसा अपमान होतोय किंवा शंकराचार्य कसं उपस्थित राहण्याविषयी त्यांचं जे काही मत आहे ते मांडतायत, त्याला या सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्यांनी तो पाठिंबा द्यायला हरकत नाही, पण ते दुटप्पी आहेत हे आपण ओळखणं आवश्यक आहे. कारण का मुळातच यांचा राम मंदिराच्या एकूणच जेव्हापासून त्याचा खटला चालू होता, राम मंदिराचा खटला जो आहे तो निकाली लागला, राम मंदिर उभारणीसाठी मार्ग मोकळा झाला, इथपासून त्या लोकांना हा सगळा मुद्दाच जो आहे तो कधी आवडलेला नाही. त्याच्या माध्यमातून कोणाला तरी फायदा होतोय हे त्यांना अजिबात पसंत नाही आणि त्यांचा एकूणच या सगळ्या राम मंदिराला विरोध आहे. आणि जे रामच अस्तित्वात नव्हता असं म्हणणारे आज शंकराचार्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहण्याची गरज आहेच. मुळात शंकराचार्य उपस्थित राहत नाही यामागची जी काय कारणं त्यांनी दिलेली आहेत की हे सगळं जे काय होतंय, हा सोहळा जो होतोय हा धर्मशास्त्राप्रमाणे नाही असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा मंदिर अजूनही पूर्णपणे तयार झालेलं नाही, किंवा नरेंद्र मोदींच्याच हस्ते फक्त कसं काय ते होऊ शकतं, धर्मशास्त्राला ते लागू पडत नाही वगैरे अशा पद्धतीचे वेगवेगळी कारणं जी आहेत ती शंकराचार्यांकडून देण्यात आलेली आहे. शंकराचार्य हे अर्थातच संपूर्ण हिंदू समाजासाठी, हिंदू धर्मियांसाठी पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. त्यांचा नेहमीच आदर सगळ्याच ठिकाणी केला जातो. धर्मग्रंथांच्या माध्यमातून ते एक आध्यात्मिक बैठक निर्माण करण्याचा, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा, हिंदू धर्म जो आहे त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम ते करत असतात. त्याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाही, कोणालाही त्यांच्याबद्दल त्या संदर्भात अनादर नाही. फक्त आत्ता या मुद्द्यामध्ये त्यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा विरोधक जो काय लाभ उठवतायत, अर्थात दुटप्पीपणाने, त्याचे मात्र चुकीचे परिणाम जे आहेत त्या सगळ्या वातावरणामध्ये दिसून येत आहेत.
मुळातच राम मंदिराचा हा सगळा जो काय प्रश्न आहे हा प्रश्न सोडवला जात नव्हता. अनेक वर्ष त्या संदर्भातले वेगवेगळे प्रयत्न सुरू होते, कोर्ट कचेऱ्या सुरू होत्या. शेवटी आत्ता हा प्रश्न सुटलेला आहे Narendra Modi पंतप्रधान झाल्यानंतर, आणि त्यानंतर हा प्रश्न सुटला, RamMandir बांधायला सुरुवात झाली. आता ते आणखी दोन तीन वर्षात बांधूनही होईल. ज्या पद्धतीने ते उभं राहते, ज्या वेगाने ते उभं राहते हे आपण पाहतोय. हे सगळं जे काही घडून आलं इतक्या वर्षांमध्ये, बाबरी मशीद पडल्यानंतर किंवा रथयात्रा असेल किंवा त्यासाठी कारसेवकांनी दिलेलं बलिदान असेल, दोन वेळेला करण्यात आलेली कारसेवा असेल, हिंदुत्ववादी संघटनांचा त्यामागे असलेला जे काही संघर्ष आहे, त्यांनी दिलेलं पाठबळ आहे, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, त्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये प्रचंड योगदान आहे. त्याशिवाय झालेलं नाही. तर ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे की RamMandir जे उभं राहिलं त्याच्यामागे जी इच्छा होती ती होती राजकीय इच्छाशक्ती. राजकीय इच्छाशक्ती जर असेल, त्याची ताकद असेल, ती राजकीय इच्छाशक्ती जर सरस ठरली तरच एखादं काम जे आहे ते व्यवस्थित होऊ शकतं. त्याच्यामागे निश्चितपणे धर्मसत्तेचा त्याला पाठिंबा असावा लागतो, त्याला पाठबळ असावं लागतं, हे आवश्यकच आहे. पण केवळ धर्मसत्तेच्या जोरावर काही असं मंदिर उभारणं हे शक्य होत नाही. त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. आणि म्हणून आपण इतक्या वर्षात पाहिलं, कारसेवकांनी आपलं बलिदान दिलं, घरदार सोडून Karsevak त्या ठिकाणी गेले, अनेक जण हुतात्मा झाले त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. अनेक संघटना ज्या आहेत त्यांनी संघर्ष केलेला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे, कोर्ट कचेऱ्या ज्या आहेत त्या झाल्या आहेत. त्याच्यामध्ये त्या कोर्ट कचेऱ्यांमध्ये सुद्धा कशा पद्धतीने हा खटला लवकरात लवकर त्याच्यामागे हा तिढा सुटावा, हा गुंता सुटावा, लवकरात लवकर निकाल लागावा या दृष्टीने प्रयत्न झाले. त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते. केवळ धर्मगुरूंना वाटून ते होत नाही. शंकराचार्यांच्या मनामध्ये सुद्धा, सगळ्या शंकराचार्यांच्या इतर धर्मगुरूंच्या मनामध्ये सुद्धा असेल की RamMandir व्हावं, पण ते करण्याची धमक ही फक्त राजकीय इच्छाशक्ती राजकीय व्यक्तीमध्ये असू शकते. आणि ती जर इच्छाशक्ती असेल तरच, आणि त्यांच्या पाठीशी मग धर्मगुरूंचं धर्मसत्तेचं बळ असेल तर ते शक्य होऊ शकतं. आणि म्हणून ते शक्य झालेले. आणि हे काय आत्ताचाच या फक्त उदाहरणामधून दिसत नाही, वर्षानुवर्ष भारताचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये हेच दिसलेलं आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलं तर स्वराज्य निर्मितीमध्ये अनेक संतांचं सुद्धा योगदान आहे, त्यांनी जागरूकता निर्माण केली समाजामध्ये. पण आपण पाहतो की समर्थ रामदासांचं जे कार्य आहे त्याच्यामध्ये समर्थ रामदासांनी वेळोवेळी शिवाजी महाराजांची स्तुती केली, त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे त्याविषयी जनतेला सांगितलं.
की तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभे राहा, कारण तीच व्यक्ती तुम्हाला स्वराज्य मिळवून देऊ शकते. तुमचे जे गुलामगिरीच्या जोखडातून कोण मुक्त करू शकतं तर छत्रपती शिवाजी महाराज मुक्त करू शकतात, हे त्यांनी सांगितलेलं आहे. जर त्यांना शक्य असतं तर त्यांनीच स्वराज्य निर्माण केलं असतं, पण स्वराज्य निर्माण करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते. तिथे तलवार जी आहे ती हाती धरून शत्रूला सामोरं जावं लागतं. ते काम जे आहे ते प्रत्येकालाच जमत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते करून दाखवलं. त्यासाठी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला आणि या समाजाला त्यांच्या पाठीशी उभं करण्यामध्ये संतांचं मोठं योगदान आहे. कुठेतरी लोकांचं पाठबळ एका राजाच्या मागे उभं करणं हे आवश्यक असतं. तसंच आत्ताच्या या घटनेमध्ये सुद्धा आहे की RamMandir उभं राहिलं, त्याच्या मागे ही सगळी राजकीय इच्छाशक्ती होती आणि त्याला धर्मसत्तेचं पाठबळ पण होतं, म्हणून हे होऊ शकलं. त्यामुळे शंकराचार्यांनी याविषयी रागावण्यापेक्षा निश्चितपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि त्यांनी दाखवून दिलं पाहिजे की आमचा या सगळ्या प्रक्रियेला, या आत्तापर्यंत झालेल्या संघर्षाला आमचा पाठिंबा आहे, पाठबळ आहे आमचं. त्या ठिकाणी धर्मशास्त्राप्रमाणे जे काय करायचे ते नंतरही आपण करू शकतो. पण मुख्य मुद्दा हा आहे की इथे पंतप्रधान Narendra Modi किंवा त्याच्या आधी अडवाणी, मुरली मनोहर जोशी या सगळ्यांनी योगदान दिलेलं आहे, त्यांनी संघर्ष केलेला आहे, त्यांनी जी इच्छाशक्ती दाखवली त्यामुळे शक्य होऊ शकलेलं आहे. हा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे आज शंकराचार्यांना जे पाठिंबा देत आहेत ते त्या मुद्द्यावरून पाठिंबा देत आहेत की बघा शंकराचार्य कसं खरं बोलतायत, तसंच व्हायला पाहिजे, नरेंद्र मोदींच्या हस्ते होऊ नये. त्यांचा उद्देश शंकराचार्यांना पाठिंबा देणं नाही, त्यांचा उद्देश नरेंद्र मोदींना विरोध करणं आहे आणि त्या माध्यमातून राम मंदिराला विरोध करणं आहे. शंकराचार्य वेद, पुराण, धर्मग्रंथ यांच्याबद्दल त्यांना अजिबात आस्था नाहीये. त्यांना हेच पाहायचं आहे की शंकराचार्य कसे विरोधात जातील, जेणेकरून आपल्याला त्याचा आनंद उपभोगता येईल या सगळ्या गोष्टींचा. अर्थात भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा हिंदुत्ववादी संघटना यांच्यापैकी कोणीही शंकराचार्यांबद्दल काही म्हटलेलं नाही आणि म्हणणारही नाहीत आणि म्हणणंही ते योग्य नाही. पण हा विचार आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे की याच्यामध्ये शंकराचार्यांची जी काय भूमिका आहे ती असेल, पण राजकीय इच्छाशक्तीशिवाय हे RamMandir उभं राहू शकलं नसतं. त्यामुळे त्याचं उद्घाटन करण्याचं किंवा तिथे प्राणप्रतिष्ठा करण्याचा पहिला मान हा त्या राजकीय व्यक्तीलाच असला पाहिजे.
राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा झाला, कोणत्या संताचा झाला नाही. अर्थात संतांचा आशीर्वाद होताच, त्यांनाही तेवढाच सन्मानाने वागवलं गेलं शिवाजी महाराजांनी, आणि संतांनी शिवाजी महाराजांना पाठिंबा दिला की हीच व्यक्ती स्वराज्य मिळवून देऊ शकते, आणि म्हणून राज्याभिषेक त्यांचा होतो, कारण ते रक्त सांडतात, ते संघर्ष करतात, ते शत्रूविरोधात तलवार उपसतात. आता तो काळ गेला असला तरी आत्ताही जे कोणी शत्रू आहेत, ज्या अडचणी आहेत, अडथळे आहेत, त्याविरुद्ध लढणार कोण आहे तर राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर ती व्यक्ती लढू शकेल, आणि त्याला पाठिंबा देणं हे समाजाचं काम आहे, आणि समाजाला त्या राजकीय इच्छाशक्तीच्या पाठीशी उभं करणं हे संतांचं काम आहे, धर्मगुरूंचं काम आहे. तर ही बाब लक्षात ठेवणं आवश्यक आहे, आणि ती लक्षात ठेवली तर मात्र हा सगळा गुंता जो आहे तो सुटू शकतो. मात्र अशा परिस्थितीत जे आज शंकराचार्यांना पाठिंबा देत आहेत, उकसवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या मात्र पाठीशी अजिबात उभं राहायचं नाही, त्यांना कुठेही त्यांचा मुद्दा उचलून धरायचा नाही, हे मात्र आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आपण त्याबद्दल सावध राहणं आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.